नांदेडमध्ये महायुतीचा मेळावा, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीसह विविध नेते येणार एकत्र. राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांची पालक म्हणून नियुक्ती. नांदेड जिल्ह्यात आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहे. विविध पक्षाचे स्वतंत्र मेळावे झाल्यानंतर आज रविवारी महायुतीतील पवार गटसह महायुतीतील जिल्ह्यातील सर्वच नेते एका व्यासपीठावर येणार आहे. यात महायुतीकडून ajit pawar यांचे खंदे समर्थक मानले जाणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तथा पालक म्हणून नियुक्त केले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात हा मेळावा घेतला जात असून भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीसह सहयोगी पक्षाच्या mahayuti समन्वय समितीने लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील छत्तीस विभागीय जिल्ह्यांमध्ये रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी महायुतीचा मेळावा आयोजित करण्याचे ठरवले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निर्देशानुसार प्रदेशाध्यक्ष भाजपा चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे समन्वयक खासदार राहुल शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. विशेष म्हणजे राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी राज्यातील महायुतीतील प्रमुख नेत्यांना अनेक जिल्ह्यात स्थान देण्यात आले आहे. नांदेडसाठी पालक म्हणून ajit pawar राष्ट्रवादीने उमेश पाटील यांची नेमणूक केली आहे. हा मेळावा रविवारी नांदेड येथील मातोश्री मंगल कार्यालयात सकाळी साडे अकरा वाजता संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार भीमराव केराम, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, माजी मंत्री सूर्यकांता पाटील, माधवराव किन्हाळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, सुधाकर भोयर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, विश्वंभर पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पाटील, उमेश मुंडे, बाबूराव कदम, रिपाईचे श्री सोनवणेसह महायुतीतील सर्व पंधरा पक्षाचे खासदार, आमदार, प्रदेश, जिल्हा व तालुका प्रतिनिधी या बैठकीस उपस्थित राहणार आहे. तरी जिल्ह्यातील महायुतीतील लोकप्रतिनिधी व पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन mahayuti संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak News.